हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा विचार आहे, मुलगी म्हणजे लक्ष्मी, घर दार समृद्ध करणारी आणि तिच्यामुळे घरी समृद्धी येते. नाजूक पावलांनी घरी येणारी मुलगी म्हणजेच लक्ष्मी. मार्गशीर्ष गुरुवारी लक्ष्मी पूजन का करतात ते आपण समजून घेऊयात. मार्गशीर्ष महिना श्रीकृष्णाने पवित्र मानलेला आहे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, मासानाम मार्गशीर्षोहम, म्हणजे सर्व महिन्यांमध्ये मार्गशीर्ष महिना श्रेष्ठ मानला जातो. त्यामुळे या महिन्यात केलेली पूजा अधिक फलदायी मानली जाते. गुरुवार हा गुरु व श्री विष्णूचा दिवस. गुरुवार म्हणजे बृहस्पतिदेव आणि विष्णूचा दिवस. लक्ष्मी म्हणजे श्री विष्णूची अर्धांगिनी, म्हणून गुरुवारी केलेली लक्ष्मी पूजा विशेष शुभ मानली जाते. धनसमृद्धी टिकवण्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा केल्यास घरात स्थिर लक्ष्मी, सुख, शांती आणि अन्नधान्याची भरभराट होते. मार्गशीर्ष गुरुवार लक्ष्मीची कथा सांगते. खूप वर्षापूर्वी एका गावात एक गरीब पण सुस्वभावी स्त्री राहत होती. तिच्या घरी पैशांची कमी, अन्नधान्यही कमी, पण ती नेहमी स्वच्छता, सात्विकता आणि देवभक्ती ठेवत असे. एक दिवस मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी ती घर झाडत स्वच्छ करत असताना एक तेजस्वी स्त्री तिच्या दाराशी आली. स्त्री म्हणाली, मला थोडं पाणी आणि बसायला जागा देशील का? त्या गरीब स्त्रीने आदराने पाणी दिलं, स्वच्छ आसन दिलं. तिच्याकडे काही नसतानाही तिने थोडी भाकरी व तूप प्रेमाने वाढलं. तेव्हा ती तेजस्वी स्त्री खऱ्या रूपात प्रकट झाली, महालक्ष्मी. लक्ष्मी माता म्हणाली, तुझं मन पवित्र आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी स्वच्छता कर, माझी पूजा कर, दीप लाव आणि कुटुंबाच्या सुखासाठी प्रार्थना कर. तुझ्या घरात स्थिर लक्ष्मी वास करेल. त्या दिवसापासून ती स्त्री मार्गशीर्ष गुरुवार व्रत करू लागली. थोड्याच दिवसात तिच्या घरी धान्याची भरभराट, सुख, शांती आणि समृद्धी आली. गावकऱ्यांनी हे व्रत सुरू केले आणि ही परंपरा पुढे चालू राहिली. या कथेतून आपल्याला काय मिळा संदेश मिळाला तर स्वच्छता म्हणजे लक्ष्मीचे स्वागत, नम्रता आणि सेवा महत्वाची आहे. मार्गशीर्ष गुरुवारची पूजा केल्याने धन, अन्न आणि समृद्धीसाठी केली जाते. आरती लक्ष्मी देवीची. ओवाळू आरती जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिसी तू भक्ता. पूर्वजन्मीची व्रत पुण्याई वैभव राणीला, गर्वधनाचा तिला विसरली लक्ष्मी मातेला. अपमानाने शाप दिला मग आली दरिद्रता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिसी तू भक्ता. व्रत केल्याने प्रसन्न झाली पुनराणी केले, दैन्य दुःख ते दूर करोनी मळ निर्मळ झाले. श्यामबाला दासीलाही पावन हो माता, प्रसन्न वदने प्रसन्न होसी तारिसी तू भक्ता. गुरुवारी हे व्रत जे करीती नेमधर्म धरुणी, मनोकामना पूर्ण करील ती अघटित हो करणी. निर्मळ गुरुजी सुखात रमला गुण गाता गाता, प्रसन्न वदने प्रसन्न होशी तारिसी तू भक्ता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.